दिल्लीमध्ये Arvind Kejriwal यांच्या आम आदमी पार्टीचा पराभव झाला. त्यासोबत तिथं भाजपनं 27 वर्षानंतर विजय मिळवला. खरं तर आम आदमी पार्टीच्या अपयशाची अनेक कारणं दिली जातात, याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यासोबत आम आदमी पार्टीच्या पराभवामध्ये यम फॅक्टरचा देखील भूमिका महत्त्वाची मानली जाते. यासोबत आम आदमी पार्टीची हरण्यामागे प्रमुख चार कारणं आहेत. त्यांच्या या पराभवाची चार कारणं कोणती आणि ती काय आहेत तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपच्या पराभवाचं पहिलं कारण दिलं जातं ते म्हणजे महिला मतदारांना आपकडे फिरवलेली पाठ. आपण जर बघितलं तर गेल्या काही वर्षामध्ये महिला मतदारांचं महत्त्व वाढताना दिसलंय आणि त्यामुळं त्या त्या राज्यातील त्या तेव्हा वेळी सरकारनं महिलांविषयी अनेक घोषणा आणल्या, अनेक योजना देखील आणल्या आणि त्यानुसार त्यांनी काम देखील केलं आणि याचा फायदा देखील त्यांना मिळालेला आपल्याला काही निवडणुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. तसं Arvind Kejriwal यांनी सुद्धा दिल्लीच्या निवडणुकीच्या वेळी सांगितलं होतं, जर महिलांनी घरातल्या पुरुषांना तयार केलं आणि मतदानापर्यंत जर आणलं तर नक्कीच आप हा 60 जागापेक्षा अधिक जागा जिंकू शकेल असा अंदाज महिला मतदारांच्या जीवावर Arvind Kejriwal यांनी व्यक्त केला होता. Kejriwal यांनी आपल्या पहिल्या 2 टर्ममध्ये पाणी आणि वीज बिलामध्ये सवलती दिल्या, त्याचबरोबर महिलांसाठी त्यांनी बस सुविधा मोफतपणे केली. परंतु आपण जर बघितलं तर या निवडणुकीपूर्वी देखील आप सरकारने महिलांसाठी महिन्याला 2100 रुपये देणारी महिला सन्मान योजना आणली. म्हणजे महाराष्ट्र आणि हरियाणाच्या धर्तीवर आपनं ही योजना आणली खरी आणि त्यानुसार आपने वाटचाल देखील सुरू केली. आपने निवडणुकी अगोदरच महिलांचं रजिस्ट्रेशन देखील आपनं सुरू केलं होतं. परंतु यानंतर भाजपनं देखील एक पाऊल पुढे टाकत त्यांना आम्ही 2100 ऐवजी तुम्हाला 2500 रुपये महिना करू अशी घोषणा केली, आम्हाला मत द्या असं आवाहन केलं. आणि त्याचबरोबर भाजपनं आप सरकारच्या ज्या जुन्या योजना आहेत, आरोग्य, पाणी, वीज या योजना तशाच राहतील, उलट नव्यानं या योजना आम्ही लागू करू असा विश्वास त्यांनी मतदारांना दिला आणि विशेषतः याचा परिणाम महिला मतदारांवर झाला आणि यामुळं महिलांचं मोठ्या प्रमाणात भाजपला मतदान झालं असं देखील आता बोललं जातं. परंतु याबद्दलचा सविस्तरचा आकडा आता काही दिवसामध्ये आपल्यासमोर येईल आणि तेव्हा कळेल की भाजपच्या बाजूनं महिला मतदार खरंच झुकला आहे का. यातलं दुसरं कारण मानलं जातं ते म्हणजे मद्य म्हणजेच दारू. दिल्लीमध्ये कथित मद्य धोरण घोटाळा हा चर्चेला आला आणि हा याची चर्चा देशभर झाली. या मद्य घोटाळ्यामुळे दिल्ली सरकारवर अनेक आरोप झाले. भाजपनं याबद्दल अख्ख्या दिल्लीमध्ये काळे फलक लावून Arvind Kejriwal यांना जाब विचारला, त्यांच्यावर आरोप केले. यानंतर ईडी, सीबीआय यांना केलेल्या कारवाया, यानंतर Arvind Kejriwal, उपमुख्यमंत्री मनोज सिसोदिया यानंतर अनेक आपचे नेते यांना तुरुंगात जावं लागलं. आज यामधले काही नेते बाहेर जरूर आलेत, परंतु या सगळ्या गोष्टींमुळे आम आदमी पार्टीची असणारी प्रतिमा म्हणजे Arvind Kejriwal यांची स्वच्छ आणि भ्रष्टाचार विरोधी असणारी प्रतिमा हिला भाजपनं तडा दिला. त्यासोबत आम आदमी पार्टीचा मुख्य चेहरा असणारे Arvind Kejriwal यांची देखील प्रतिमा यामुळे मलिन झाली आणि Arvind Kejriwal यांचा आम आदमी ही संपूर्णपणे याला धक्का बसला आणि याचाच परिणाम या निवडणुकीमध्ये झाला असल्याचं देखील बोललं जातं. आपच्या पराभवाचं तिसरं कारण दिलं जातं ते म्हणजे इंडिया आघाडी आणि भाजप विरोधी पक्षांसोबत आपचे असलेले मतभेद. आपण जर बघितलं तर निवडणुकांपूर्वी अस्तित्वात आलेली इंडिया आघाडी यासोबत आपनं लोकसभेची निवडणूक लढवली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर दिल्लीतल्या 7 पैकी 2 जागा काँग्रेसनं लढवल्या तर 5 जागा ह्या आपनं लढवल्या. यामध्ये जर बघितलं तर या 7 चे 7 जागा भाजपनं जिंकल्या, इथे त्यांचा पराभव झाला. खरं तर दिल्लीमध्ये आपची सत्ता होती, पण आपनं म्हटलं की दिल्लीमध्ये काँग्रेसची एकही जागा नाही, मग आम्ही त्यांच्यासोबत जागा का द्याव्यात. यामुळं जर आपण बघितलं तर काँग्रेसनं 70च्या 70 जागेवर आपले उमेदवार दिले आणि यामुळं मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालं आणि याचा फटका आपलाच बसलं असा देखील आता बोललं जात आहे. याचं जर उदाहरण बघायचं झालं तर नवी दिल्ली या मतदारसंघातून Arvind Kejriwal ज्या फरकानं हरले आहेत तेवढे मतं इथं काँग्रेसच्या उमेदवाराला मिळाले आहेत. तर दुसरं, जंगपूरमधून जितक्या फरकानं मनीष सिसोदिया यांचा पराभव झाला आहे त्यापेक्षा 10 पट अधिक मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला इथं पडली आहेत. असे अनेक उदाहरणं देता येतील की जिथं मतविभाजनामुळे आपलाच आपल्या जागा गमावू लागल्या आहेत. या जागेवर जर आपने इंडिया आघाडीशी समन्वय साधला असतं तर इंडिया आघाडीला म्हणजे काँग्रेसला आणि आपला काही आणखी जागा मिळवण्यामध्ये यश मिळालं असतं असं देखील बोललं जात आहे. आता आपच्या पराभवाचं शेवटचं कारण मानलं जातं ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. मग निवडणूक देशाची असो की राजधानीची दिल्लीची असो, त्यामध्ये भाजपचा एकच मोठा चेहरा असतो तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि दिल्लीच्या निवडणुकीतही पंतप्रधान नरेंद्र मोदी हाच भाजपचा मुख्य चेहरा होता. दिल्लीमधले जेवढे जेवढे मतदारसंघ मोठे होते त्या ठिकाणी मोदींनी प्रचारसभा घेतल्या. त्यासोबत नरेंद्र मोदींनी दिल्लीच्या निवडणुकीवर लक्ष करण्यासाठी त्यांनी संसदेमध्ये देखील शीश महलाचा मुद्दा उचलून धरला आणि प्रचंड प्रमाणात त्यांनी आप सरकारवर प्रहार केले. दिल्लीची एक किचकट व्यवस्था आहे, इथे कायदा आणि सुव्यवस्था ही केंद्रीय गृह खात्याकडे आहे आणि त्यामुळं गेल्या काही दिवसात दिल्ली सरकार आणि नायब राज्यपाल यांच्यात इतके वाद झालेत, त्यांच्यात इतक्या गोष्टींहून खटके उडालेत की अखेर हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं. सुप्रीम कोर्टानं देखील प्रशासकीय अधिकाऱ्यांचा निर्णय हा दिल्ली सरकारच्या बाजूने दिल्यानंतरही केंद्र सरकारने त्या विरोधात अत्यादेश काढून संपूर्ण अधिकार हे उपराज्यपालांच्या हातात दिले आणि म्हणून अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि अधिकाऱ्यांचे सर्वाधिकार हे आता उपराज्यपालांच्या हातात देऊन त्यांनी दिल्ली सरकारच्या हातातून अधिकारच काढून घेतलं. यामुळे काय झालं तर एकंदरीत दिल्ली सरकारकडे मोजक्याच विभागांचे अधिकार उरले, मोजकंच काम करण्याची त्यांच्याकडे शक्ती उरली आणि यामुळे दिल्लीच्या निवडणुकीत असणारे मुद्दे, लोकांची पाण्याची झालेली तारांबळ, यमुनेचं प्रदूषण, वायू प्रदूषण यांसारख्या मुद्द्याहून जेव्हा दिल्ली सरकारला घेरण्यात आलं तेव्हा Arvind Kejriwal यांनी भाजप सरकारकडे बोट दाखवलं. तेव्हा भाजपनं दिल्ली सरकारचं अपयश हे आता याचं खापर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारवर फोडत आहेत असं उभा केलं आणि हा डाव Arvind Kejriwal यांच्यावर उलटला आणि याचाच फटका Arvind Kejriwal यांच्या आम आदमी पार्टीला बसला. तर आपल्याला काय वाटतं, aam aadmi party दिल्लीमध्ये नेमकं कोणत्या गोष्टीमुळे तिला पराभव पत्करावा लागला असेल, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.